त्र्यंबकेश्वरमध्ये शिंदेंच्या शिवसेनेच्या त्रिवेणी तुंगार विजय. दिनांक एकवीस डिसेंबर रोजी जाहीर झालेल्या महाराष्ट्रातील नगरपालिका व नगरपंचायत निवडणुकींच्या निकालानंतर त्र्यंबकेश्वर नगरपरिषदेच्या नगराध्यक्ष पदाबाबतची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. अखेर या चुरशीच्या लढतीत शिंदेंच्या शिवसेनेच्या त्रिवेणीताई तुंगार यांनी भरघोस मतांनी विजय मिळवत बाजी मारली. या निवडणुकीत शिवसेनेनं भाजपा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कैलास घुले यांचा धोबीपछाड पराभव करत स्पष्ट व निर्णायक विजय नोंदवला. त्यामुळे त्र्यंबकेश्वर नगर परिषदेवर शिंदेंच्या शिवसेनेची सत्ता प्रस्थापित झाली आहे. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबकेश्वर नगर परिषदेला विशेष महत्त्व असून या विजयाकडे राज्याचे लक्ष लागले होते. विकास, पायाभूत सुविधा आणि विका भाविकांच्या सोयीसुविधांच्या दृष्टीने हा निकाल महत्त्वाचा मानला जात आहे. विजयानंतर नगराध्यक्ष त्रिवेणीताई तुंगार यांनी त्र्यंबकेश्वरच्या जनतेचे मनापासून आभार मानले. जनतेनं दाखवलेला विश्वास विकास कामांच्या माध्यमातून सार्थ ठरवू, असा शब्द त्यांनी दिलाय. NASHIK KHABAR NEWS, Trimbakeshwar प्रतिनिधी रवींद्र माळेकर.
शिवसेनेचा भगवा या ठिकाणी फडकलेला आहे आणि त्याच्यामध्ये मूळ जो हा विजय आहे खऱ्या अर्थानं मतदारांचा विजय आणि त्यातले त्यात आपल्या नगराध्यक्षा त्रिवेणीताई तुंगार यांची जी मेहनत, ज्या प्रकारे त्यांनी समाजामध्ये या शहरातील सगळ्या तळागाळामध्ये जे काही काम केलं आणि त्यानंतर आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक झाली. मला असं वाटतं हा खऱ्या अर्थानं मतदारांचा विजय आहे. मी पुन्हा एकदा येणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये निश्चितच नगर विकास खातं शिंदे साहेबांकडे, पर्यटन खातं देखील शिवसेनेकडे आणि त्या माध्यमातून या त्र्यंबकचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
भगवान की. खऱ्या अर्थाने हा विजय आमच्या संपूर्ण त्र्यंबक नगरीचा आहे, संपूर्ण मतदार बंधू आणि भगिनींचा आहे आणि संपूर्ण स्त्री शक्तीचा आहे. हा विजय जो झालेला आहे, मला माझ्यावर जो शिवसेने या पक्षाने जो विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाचं मी पुढे जाऊन नक्कीच संधीचं सोनं करणार आणि तो माझा विश्वास दाखवला, त्या विश्वासाला मी प्राप्त झाली आणि यासाठी मी संपूर्ण नगरीचे मनापासून आभारी आहे आणि धन्यवाद व्यक्त करते. स्त्री शक्तीचा.
त्र्यंबकेश्वरच्या मायबाप जनतेने जे आमच्यावर प्रेम दाखवलं त्याबद्दल आपल्या माध्यमातून मी संपूर्ण त्र्यंबकेश्वरच्या नागरिकांचं खूप खूप धन्यवाद मानतो. तसेच या राज्याचे उपमुख्यमंत्री अनाथांचे नाथ आमचे एकनाथ साहेब शिंदे यांनी आम्हाला जे मोलाचं सहकार्य केलं व वेळेवर जे आम्ही सर्व जे निवडून आलेलो आहोत त्यांच्या मागे जो पाठीवर आमचा हात ठेवला त्याबद्दल मी शिंदे साहेबांचे देखील खूप खूप आभार मानतो. यापुढे त्र्यंबककरांनी जो विश्वास ठेवला त्या विश्वासाच्या आम्ही पूर्ण पाईक ठरू आणि या नगरीची सेवा करण्याची जी संधी दिली ती आम्ही एकदम अ, निष्ठेने पार पाडू, एवढंच मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो. हेमंत अप्पा अ, गोडसे आपले मा- माजी खासदार यांनी देखील इथे खूप मोलाचं सहकार्य केलं. दादाजी भुसे वेळोवेळी इथे आम्हाला सहकार्य सहकार्य केलं. तसेच आमचे अ, शहर प्रमुख अ, विलास अण्णा शिंदे, अ, त्र्यंबकेश्वरचे शहर प्रमुख आमच्या अ, सचिन भाऊ दीक्षित असेल, सत्यप्रियजी शुक्ला असेल, आमचे नेते भूषणजी अडसरे असेल, छोटू भाऊ पवार असतील, असे सर्वच आमचे त्र्यंबकेश्वरचे शिवसैनिक या सर्वांचे देखील मी या निमित्ताने आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.